जालना शहरातील लक्कडकोट भागात काजी कब्रस्तानमध्ये एक हजार रोपांचं वृक्ष लागवड करण्यात आलंय. तसेच कब्रस्तानमध्ये पाण्याचा हौदद्वारे मुस्लिम समाज बांधवांसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. जालना शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीर भाई यांच्या वतीनं हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे. काही दिवसापूर्वी शेख नजीर यांनी स्वखर्चानं कब्रस्तानाची सफाई करत मोठे झाडे झुडपे जेसीबीच्या सहाय्यानं काढून टाकले होते. कब्रस्तानमध्ये दफनविधीसाठी येणाऱ्या नागरिकांना या काटेरी झाडी झुडप्यांमुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. रात्री बेरात्री दफनविधी करायला असेल तर या झाडाझुडपांमुळे वयोवृद्ध लोकांना कब्रस्तानच्या बाहेर थांबावं लागतं. तसंच नागरिकांनी नजीर यांना कब्रस्तानमध्ये पाण्याची व्यवस्था नसल्याचं समस्या बोलून दाखवले. त्यानंतर कब्रस्तानमध्ये जनाजा नमाज पठण यावेळी वजू करण्यासाठी आणि इतर कार्यासाठी पाण्याची मोठी टंचाई भासत होती. त्यानुसार नजीर यांनी स्वखर्चाने यासाठी पाण्याचा हौदची देखील यावेळी व्यवस्था केली आहे. Bureau report, A I N news, Jalna.
काय प्रतिक्रिया आहे यावर?
अ, आमचे नजीर भाई यांनी काजी कब्रस्तानच्या संदर्भामध्ये स्वखर्चाने अ, इथं खूप चांगलं काम केलेलं आहे. विहिरीचं साफसफाई असेल, रस्ते असेल, कलर असेल, वजू करण्यासाठी अ, नळ बसवणं असेल, अ, संपूर्ण कब्रस्तानला कलर असेल, अ, लोकांना बसण्यासाठी सिमेंटच्या खुर्च्या असतील किंवा एक हजार झाडं लावणं असेल, पर्यावरणाच्या संदर्भामध्ये अत्यंत चांगलं काम आमच्या नजीर भाईंनी या ठिकाणी केलेलं आहे. अ, मी त्याचं काम बघण्यासाठी आलो आणि त्याचं अ, मनापासून आभार व्यक्त करण्यासाठी आलेलो आहे. अ, काजी कब्रस्तानच्या काही मागण्या आहेत, तर अ, मी तातडीनं माननीय सत्तार साहेबांशी बोललो आत्ता आणि एक कोटी रुपयाची मागणी मी त्यांच्याकडे केलेली आहे. भविष्यामध्ये त्यांना एक कोटी तातडीनं या कब्रस्तानच्या विकासासाठी द्यावा अशा प्रकारचा आग्रह मी धरणार आहे.
विरोधकांना
मी कुठे आरोप केले काही? ते पेपरला जे व- maharashtra टाइमने जे सांगितलं किंवा जे काही आमदार फुटलेले आहेत त्या आमदार फुटण्यामध्ये तुमच्याही आमदाराचं ना नाव आहे, तर मी ते लोकांना सांगितलं फक्त, बाकी काय सांगितलं. आणि त्यांची ते पहिल्यापासूनच भाजपची आतून
तो आमदार कोण?
ते तुम्ही स- आ, जे maharashtra टाइमने छापलं ते बघा कोण आहेत.
भाऊ, तुम्ही आता सांगितलेलं आहे की अं, आपले लोकसभेचे उमेदवार आम्ही धनकिशोरचं काम केलेलं आहे, काय सांगाल? नेमकं कोणाचं काम केलेलं आहे?
नाही नाही, अर्थात लोकांनी काम केलं, आम्ही नाही काम केलं, लोकांनी, आवामने केलं काम.